नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वी CET नंतर आपण जे इंजिनिअरिंग फर्स्ट इयरचे फॉर्म भरलेले आहेत, CAP Round 1 allotment आज डिस्प्ले झालेली आहे. तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की तुमचा नंबर कोणत्या कॉलेजला लागलेला आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की फ्रीज करायचंय की Betterment करायचंय? बेटरमेंटलाच not freeze म्हणतात. यामध्ये अजून एक ऑप्शन आहे, इथे दिला आहे की ऑटो फ्रीज. आता ऑटो फ्रीज म्हणजे नेमकं काय असतं? तुमचा नंबर लागलाय तर रिप्लाय करणं हे आवश्यकच असतं. बेटरमेंटचे नियम काय आहेत? तर या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर Akshay's ViewPoint या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ admission रिलेटेड आपण या चॅनलवर घेऊन येणार आहोत. चला तर सुरू करूयात. आता बघा, सगळ्यात पहिले तर या डेट तुम्ही वेबसाईटवर बघितला असेल, थोडंसं क्लिअर होण्यासाठी झूम करतो. allotment आज लागलेली आहे 14 तारखेला. तुम्हाला रिपोर्टिंग जे करायचंय, फ्रीज करत असाल, ऑटो फ्रीज असेल किंवा मग Betterment असेल, तर तुम्हाला ते 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट याच दरम्यान ते करायचंय तुमच्या लॉग इन मधून, म्हणजे कॅन्डिडेट किंवा विद्यार्थ्याच्या लॉग इन मधून याच डेट मधून तुम्हाला रिप्लाय करायचा आहे. म्हणजे आता बऱ्याच मुलांचा प्रश्न असा असतो की नंबर तर कुठेच लागला नाहीये, तर मग आम्ही ऑनलाईन रिप्लाय करायचा की नाही? नंबर कुठेच लागला नसेल तर काही प्रश्न नाहीये, पण तुमचा नंबर लागलाय आणि तुम्हाला सेकंड राऊंड करायचा आहे, त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला 16 ते 18 ऑगस्ट पर्यंत ऑनलाईन सॉफ्टवेअर जे आहे, जी वेबसाईट आहे, तिथं लॉग इन करून तुम्हाला Betterment किंवा फ्रीज असा काहीतरी रिप्लाय करायचा आहे. ठीक आहे, तर आणि तरच तुम्ही CAP round second साठी एलिजिबल असाल. ठीक आहे, आणि तुम्हाला रिपोर्टिंग टू अलॉटेड इन्स्टिट्यूट जे काही आहे ते 18 तारखेला दिलंय त्यांनी. मागच्या वर्षीपर्यंत एक दिवस ऍडिशनल दिला जायचा या गोष्टीसाठी, आता त्याच दिवशी पण 5 वाजेपर्यंत. हे कशासाठी? तर विद्यार्थ्याच्या लॉग इन मधून तुम्ही कन्फर्म केलंय, फ्रीज केलंय किंवा Betterment केलंय, पण त्या इन्स्टिट्यूटने तुम्हाला ऍक्सेप्ट केलंय की नाही असा एक प्रश्न असतो. तिथं जाऊन तुम्हाला रिपोर्ट करून OTP वगैरे एंटर करायचा आहे, ते असं तुमचं इन्स्टिट्यूट रिपोर्टिंग. ठीक आहे, थोडंसं पुढे जाऊयात. आता allotment बघितलेच असेल, पण तरी सुद्धा एकदा प्रोसेस सांगतो मी. आपली ही जी वेबसाईट आहे तिथं आता check provisional allotment of CAP round 1 असं दिलेलं आहे. थोडंसं झूम करतो. हा, इथं तुम्हाला क्लिक करायचंय. इथं क्लिक केल्याच्या नंतर तुमचा ऍप्लिकेशन ID आणि बर्थ डेट हे ते विचारेल. त्यांना ते माहिती आहे, ही प्रोसेस ऑलरेडी तुम्ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट होती त्यावेळेस केलेलीच आहे. सबमिटच्या बटनवर क्लिक केल्यावर अशा टाईपची एक विंडो तुम्हाला दिसेल. यावरती तुमचं नाव असेल आणि कुठल्या कॉलेजला तुमचं allotment झाली आहे हे देखील तुम्हाला दिसेल. दोन वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे आम्ही दोन फॉर्म भरले होते, तर त्या विद्यार्थ्यांचे नंबर कुठे लागले तुम्हाला सांगतो मी. तर एका विद्यार्थी त्याचं लागलेलं आहे Shri Guru Gobind Singh college, government college आहे नांदेडला. ठीक आहे, TSWS मधून नंबर लागलाय गव्हर्नमेंट कॉलेजला. आणि अजून एक विद्यार्थी आहे त्याचा मेकॅनिकल इंजिनिअरिंगला आहे, पुणे विद्यार्थी गृह PVG college जे आहे पुण्याचं तिथे. आता हे सगळं बारकाईने बघत असताना तुमचा नंबर कितव्या प्रेफरन्सला होता हे बघणं आवश्यक आहे, कारण तिथं जे दिलं जातं प्रेफरन्स नंबर अलॉटेड काय जे असेल 20, 25, 30, 50. जर इथं प्रेफरन्स अलॉटेड 1 असेल तर तुम्हाला ऑटो फ्रीज करणं आवश्यक आहे. पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघू ऑटो फ्रीजचे नियम काय असतात. प्रेफरन्स नंबर जर 8 असेल, 10 असेल, 15 असेल, 20 असेल, 1 पेक्षा पुढे जर असेल तर तुम्हाला Betterment हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, मग ते Betterment कधी करायचंय, फ्रीज कधी करायचंय, ऑटो फ्रीज कधी करायचंय, त्याचे नियम कसे कसे आहेत हे आपण बघणार आहोत. पण तिथं तुम्हाला आज म्हणजेच 14 ऑगस्ट रोजी फक्त एक डिस्प्ले होणार आहे कुठल्या कॉलेजला तुमचा नंबर लागलाय आणि कोणत्या कॅटेगरी मधून लागला. ठीक आहे, सध्या तरी तुम्हाला एवढाच एक ऑप्शन येतो इथं की तुम्हाला जिथं अलॉटमेंट झाली ते फक्त प्रिंट करता येत आहे, याच्या पुढे तुम्हाला जाता येत नाहीये. ठीक आहे, 16 तारखेपासून पुढे मी मगाशी जो चार्ट दाखवला तेवढ्याच एका गोष्टीसाठी दाखवला होता की 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला रिपोर्टिंग करायची आहे. उदाहरणार्थ आता तुमचा नंबर कुठल्या तरी एका कॉलेजला लागलेला आहे, अलॉटमेंट झालेली आहे, या केसमध्ये तुम्हाला 3 ऑप्शन्स मिळतात. ठीक आहे, फ्रीज, ऑटो फ्रीज आणि Betterment. ठीक आहे, तर ते 3 ऑप्शन कसे आहेत आणि त्या 3 ऑप्शन्स चे काय काय नियमावली आहेत, काय रूल्स आहेत, तर हे आपल्याला बघायचे पुढच्या स्लाइडमध्ये आपण ते बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूयात सीट ऍक्सेप्टन्स म्हणजे काय. म्हणजे फर्स्ट इयर इंजिनिअरिंग admissions ची allotment CAP Round 1 ची ही झालेली आहे आणि तुमचा नंबर कुठल्या कॉलेजला लागला हे तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल, कुठल्या ब्रँचला नंबर लागला हे तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर तुमच्याकडं 3 ऑप्शन्स आहेत. ठीक आहे, एक तर तुम्ही ऑटो फ्रीज करू शकता किंवा ऑटो फ्रीज कसं होतं ते बघूयात. दुसरा ऑप्शन म्हणजे फ्रीज तुम्हाला करता येतं. ऑटो फ्रीज ऍक्च्युली तुम्हाला करता येत नाही, ते बाय डिफॉल्ट होत असतं. ते कसं आपण बघणार आहोत. फ्रीज करणं म्हणजे काय आणि Betterment, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की Betterment करायचं म्हणजे नेमकं काय, ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं असतं की not freeze. आता या तिन्हीच्या नियमावली कशा आहेत, कसे रूल्स आहेत कॅप राऊंडसाठी, तर ते आता आपण बघूयात. ठीक आहे, सगळ्यात पहिले तर हे आहे की तुम्हाला CAP Round 1 साठी सीट अलॉट झालेला आहे आणि जर किती नंबरला लागल्यावर ऑटो फ्रीज तुमचं होतं. ठीक आहे, ऑटो फ्रीज म्हणजे काय ते आता या स्लाइड मधून बघूयात. केअरफुली बघा, ठीक आहे, फार महत्वाचा आहे.
जर तुमचा नंबर ऑप्शन 1 किंवा चॉईस 1 तुम्ही जे दिलेली आहे किंवा प्रेफरन्स 1 ला लागलेला आहे, म्हणजे तुम्ही खूप सारे चॉईसेस दिलेत, खूप सारे ऑप्शन दिलेत, पण तुम्ही दिलेल्या ऑप्शन पैकी जर ऑप्शन 1 ला तुमचा नंबर लागलेला असेल, ठीक आहे, समजा तुम्ही 20 ऑप्शन दिलेत आणि पहिला दिलाय COEP किंवा एखादं प्रायव्हेट कॉलेज आहे, तिथं जर तुमचा नंबर लागलाय तर तुमच्याकडे चॉईस नसते Betterment करा की फ्रीज करा, तर तो ऑप्शन ऑटो फ्रीज होऊन जातो. तुम्हाला काही करायची गरज नाही, पण डायरेक्टली त्या कॉलेजला जाऊन रिपोर्ट तुम्हाला करायचंय. ऑटो फ्रीज म्हणजे काय की विद्यार्थ्यांनी ते सीट ऍक्सेप्ट केलेलं आहे आणि ते सीट कन्फर्म केलंय, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला त्या कॉलेजला admission घ्यावंच लागेल, त्याला दुसरा पर्याय नाहीये. इथं दिलंय मी, फर्स्ट चॉईस असेल, फर्स्ट ऑप्शन असेल, फर्स्ट प्रेफरन्स असेल, फर्स्ट प्रेफरन्सला allotment झालेली आहे तर तुम्हाला admission घ्यावंच लागेल, Betterment करता येणार नाही. ठीक आहे, कारण ती चॉईस तुमची होती की फर्स्ट ऑप्शन तुम्ही दिलाय, फर्स्ट दिलाय, तर तो तुम्हाला घ्यावाच लागेल. ठीक आहे, कन्फर्म admission विदिन 3 डेज. आता CAP Round 1 साठी आपण हे सध्या डिस्कस करतोय. CAP Round 2 जरी असेल तरी सुद्धा allotment झाल्यावर पुढच्या 3 दिवसामध्ये तुम्हाला ते admission घ्यावाच लागतील, पण डेट ह्या व्हॅरी होतील. तर CAP Round 1 जो आहे engineering admission 2024चा, त्याच्या सीट ऍक्सेप्टन्स डेट दिलेल्या आहेत त्या 16 ऑगस्ट पासून तर 18 ऑगस्ट पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत. म्हणजे तुमच्या लॉग इन मधून तुम्ही ते ऑटो फ्रीज वगैरे जे करताना, तर त्यासाठी ती प्रिंट काढण्यासाठी, सीट ऍक्सेप्टन्स प्रिंट काढण्यासाठी 16 ते 18 ऑगस्ट असा तुम्हाला 3 दिवसांचा वेळ या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता या 3 दिवसामध्ये काय करायचंय तुम्हाला की submit all original documents to allotted institutes. ठीक आहे, तर तुम्हाला त्या 3 दिवसामध्ये सगळेच्या सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे त्या इन्स्टिट्यूटला सबमिट करावे लागतील. ठीक आहे, आणि reporting to the college up to 18 August. ठीक आहे, म्हणजे तीच डेट दिलेली आहे पण 5 वाजेपर्यंत कॉलेज कन्फर्मेशनसाठी. म्हणजे तुम्ही सीट ऍक्सेप्ट केले पण कॉलेजचं पण एक कन्फर्मेशन असतं, त्याबद्दल आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूयात. तर ठीक आहे, ऑटो फ्रीज म्हणजे फर्स्ट ऑप्शन लागलाय तुम्हाला तर admission घ्यावंच लागेल 3 दिवसात जाऊन. ठीक आहे, आता दुसरा ऑप्शन, आता फ्रीज करायचंय तुम्हाला. समजा फ्रीज म्हणजे एक टाईपचं कन्फर्मेशन असतं, सीट तुम्ही ऍक्सेप्ट केले, याचे काय नियम आहेत बघूयात. आता मी सांगितलं की फर्स्ट ऑप्शन असेल तर ऑटो फ्रीज करावंच लागतं, पण जर एखाद्या विद्यार्थ्यांनी 10 ऑप्शन दिलेत, 20 दिलेत किंवा 80 दिलेत, ठीक आहे, तर त्यामध्ये तुमचा सेकंड ऑप्शन पासून एन नंबर पर्यंत, म्हणजे तुम्ही जे काही ऑप्शन दिले असतील, तुमचा सेकंड ऑप्शनला नंबर लागलाय किंवा सेकंड ऑप्शन टू 10 जे काही 7 नंबर असेल, 7व्या ऑप्शनला लागलाय, 50व्या ऑप्शनला लागलाय, किंवा 2 पासून ज्यांनी कोणी 80 ऑप्शन दिले असतील, जे काही असतील, 2 पासून पुढे तुमचा कितीही नंबरला जर लागलेला आहे तर तुमच्याकडे दोन चॉईस असतात, एकतर फ्रीज करा किंवा Betterment करा. आता फ्रीज कधी करायचंय तुम्ही, जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला जे लागलेलं कॉलेज आहे, उदाहरणार्थ 7 नंबरला कॉलेज लागलेलं आहे, तर तुम्हाला तिथं admission घ्यायचंय, कॉलेज चांगलं आहे, त्याचे प्लेसमेंट चांगले आहेत असं तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला admission कन्फर्म करायचंच आहे, तर तुमच्या लॉग इन मध्ये जाऊन तुम्ही ते फ्रीज म्हणजे कन्फर्मेशन द्यायचंय, त्या वेबसाईटला कळवायचं की आम्हाला फ्रीज करायचंय, तुम्ही ते फ्रीज करा आणि फ्रीज करा किंवा Betterment करा, तर तुम्हाला 1000 रुपये हे पे करावे लागतात ते दोन्ही ऑप्शनला. तर जर तुम्हाला admission घ्यायचंय, CAP Round 1 मधून तुम्ही लागलाय आणि admission घ्यायचंय, कन्फर्म करायचंय, तर तुम्ही फ्रीज म्हणजे सीट कन्फर्मेशन बाय स्टुडंट हा ऑप्शन टिक करू शकता आणि त्यानंतर ती प्रिंट येईल. ठीक आहे, विद्यार्थ्याचा जिथे नंबर लागलाय तिथे त्याला admission घ्यायची इच्छा आहे म्हणजे ते तुम्हाला फ्रीज करणे. ठीक आहे, घ्यायचं नसेल तर काय ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहे. परत एकदा तुम्ही जर फ्रीज केले तर तुम्हाला 3 दिवसामध्ये जाऊन तिथं ते सीट ऍक्सेप्ट करावं लागेल. ठीक आहे, 3 दिवसात त्यांनी वेळ पण दिलेली आहे. ठीक आहे, 16 ते 18 ऑगस्ट CAP Round 1 साठी 3 वाजेपर्यंत. आणि सबमिट ऑल ओरिजिनल डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्ही काय केलंय, फ्रीज केलं याचा अर्थ काय की ते सीट जे आहे कन्फर्म करून ठेवलंय, त्याच कॉलेजला तुम्हाला admission घ्यायचंय, तिथे तुम्ही जा दिलेल्या वेळेमध्ये आणि तिथं रिपोर्ट करा. रिपोर्टिंग टू इन्स्टिट्यूट, सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करून तुम्हाला ते रिपोर्टिंग करायचं. ओके, सगळे डॉक्युमेंट तुम्ही जे सगळे डॉक्युमेंट म्हणजे काय नेमकं की admission व्हेरिफिकेशनच्या वेळेस रजिस्ट्रेशन केले, व्हेरिफिकेशनच्या वेळेस जे डॉक्युमेंट्स तुम्ही दिले होते तर ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं जमा करावे लागतील. आता एखाद्याकडे जर रिसिप्ट असेल, ठीक आहे, ती रिसिप्ट असेल आणि सपोज व्हॅलिडिटी आहे किंवा नॉन क्रिमिनलची रिसिप्ट असेल तर CAP Round 3 पर्यंत तुम्हाला तो वेळ दिला जातो. पण व्हेरिफिकेशनला जर रिसिप्ट अपलोड केली आणि आता तुमच्याकडे आली असेल तर तुम्ही ती ओरिजिनल डॉक्युमेंट जे काही असेल, कास्ट व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल, हे या पिरियडमध्ये तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आणि कॉलेजला जाऊन रिपोर्ट करायचंय, कॉलेजचं एक कन्फर्मेशन असतं, तुम्ही तर तुमच्या लॉग इन मधून कन्फर्म केलेलं आहे, पण कॉलेजला जाऊन परत एकदा तुमचं कन्फर्मेशन होताना OTP तुमच्या मोबाईलला येईल आणि ते असेल फायनल कन्फर्मेशन. ठीक आहे, म्हणजे टू वे प्रोसेस आहे. तुमच्या लॉग इन मधून कन्फर्मेशन करणं ही पहिली स्टेप असेल आणि दुसरी स्टेप म्हणजे ज्या कॉलेजला नंबर लागलाय तिथं जाऊन कन्फर्मेशन करणं, OTP सांगणं आणि फायनल प्रिंट घेणं की ज्याच्यावर स्टॅम्प असतील किंवा अजून दुसऱ्या गोष्टी, स्टॅम्प आणि साईन अशा गोष्टी असतील, ती कन्फर्मेशनची प्रिंट घेणं म्हणजे त्या ठिकाणी तुमचं admission कन्फर्म झालं. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी विचारतात की Betterment करायचं म्हणजे नेमकं काय करायचं. ठीक आहे, आता पहिली केस होती ऑटो फ्रीज, ऑप्शन नंबर 1 लागलाय तर ते ऑटो फ्रीज होतं, जाऊन admission घ्यायचंच. दुसरी केस म्हणजे तुम्हाला admission घेण्याची इच्छा आहे, लागलेलं कॉलेज चांगलं आहे, प्लेसमेंट चांगले आहेत, तर तुम्हाला तिथं admission घ्यायचंय, तर तुम्ही काय करायचं की तिथं फ्रीज केलं तुम्ही. आता तिसरी गोष्ट आहे, फर्स्ट ऑप्शनला तुम्हाला काही Betterment फ्रीज करता येत नाही. If student is allotted from second option to n number, म्हणजे दुसऱ्या ऑप्शन पासून पुढे तुम्ही जितके काही ऑप्शन दिले त्यापैकी जर तुमचा नंबर लागलेला आहे, ठीक आहे, 1 पासून 10 असेल, 20 असेल, 80 असेल, जे काही असेल, ठीक आहे, आणि तुम्हाला असं वाटतंय की ते जे कॉलेज लागलेले आहे ते तुम्हाला फक्त बुक करून ठेवायचंय, रिझर्व करून ठेवायचंय, पण admission आत्ताच घ्यायचं नाही, तुम्हाला सेकंड राऊंड करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे student don't want to confirm the allotted seat but he or she can book or reserve the allotted seat. ठीक आहे, as well as he can go for CAP round option 2. Next CAP round जो असेल तर त्यासाठी तुम्ही जाऊ शकता. म्हणजे काय की तुम्हाला लागलेलं सीट, एखाद्या कॉलेजला नंबर लागलाय, Betterment जर ऑप्शन तुम्ही टिक केला तर ते सीट दुसऱ्या कोणाला दिलं जाणार नाही, तुमचंच राहील, पण तुम्हाला सेकंड राऊंड सुद्धा करता येणार आहे आणि पाहिजे तेवढे ऑप्शन्स तुम्ही सेकंड राऊंडला टाकू शकता. हे सीट अलॉट झालेलं ते ऍज it is राहील. जर तुम्ही समजा एखाद्याचा XYZ कॉलेजला नंबर लागलेला आहे, ठीक आहे, आणि त्यांनी Betterment केलंय आणि दुसऱ्या राऊंडला तुम्ही अपियर करताय, ठीक आहे, तर त्या दुसऱ्या राऊंडला तुम्हाला काय करायचंय की समजा जे कॉलेज लागलंय तिथं तर असेल, त्याच्यावर तुम्ही 10 ऑप्शन टाकले तर शेवटच्या नंबरला हा तुमचा सध्याचा अलॉटेड इन्स्टिट्यूट हा असेल. ठीक आहे, सध्याचा अलॉटेड इन्स्टिट्यूट ते तुमचं असेल. म्हणजे Betterment हे पण बेनिफिशियलच आहे, तुम्हाला फक्त गॅरंटी नाहीये की तुम्हाला तिथं कन्फर्म करायचंय की नाही, करू शकता, पण सेकंड राऊंड थर्ड राऊंड तुम्ही करू शकता. याचा अर्थ होतो तो Betterment. सेकंड राऊंड झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला काय करायचंय काय नाही ते देखील मी सांगणार आहे. ठीक आहे, student can attend CAP round 2, can fill option form 2, म्हणजे तुम्ही सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्मही भरू शकतात, IIT seat रिझर्वही करू शकतात. त्याचा अर्थ होतो की Betterment. आता बेटरमेंटची फी जी मी तुम्हाला सांगितली, Betterment करा किंवा फ्रीज करा, सीट ऍक्सेप्ट करा, तर त्याची फी प्रत्येक वेळेस ती 1000 रुपये असणारच आहे. कदाचित ती थोडीशी 5-6 रुपये चार्जेस जास्त असतात, 1000 5 ते 6 रुपये, आणि हे ऑनलाईन तुम्हाला पे करावे लागतात, ऑफलाईन सिस्टीम नाहीये, ऑनलाईन तुम्हाला ते पे करावे लागतात DTEच्या वेबसाईटला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण 3 ऑप्शन बघितले, ऑटो फ्रीज, दुसरा फ्रीज आणि तिसरा not freeze म्हणजे Betterment. ठीक आहे.
आता सीट ऍक्सेप्टन्स ही प्रोसिजर आहे, आपण सुरुवातीला बघितलं ते परत एकदा मी सांगतो. तुम्ही ज्यावेळेस नंबर लागला एखाद्या कॉलेजला तर ऑटो फ्रीज करा किंवा फ्रीज करा किंवा Betterment करा, जे काही असेल तर ते तुम्ही तुमचं लॉग इन ID जो आहे, ID आणि पासवर्ड टाकून किंवा मग check allotment by entering log in ID आणि बर्थ डेट ते टाकून तुम्ही सगळ्यांनी चेक केलंच असेल. allotment झाल्याच्या नंतर तुम्ही फ्रीज, Betterment हे जे काही ऑप्शन्स केलेत एवढी फी तुम्हाला लागणार आहे, थोडीफार प्लस 1005 किंवा 6 पर्यंत अशी ती फी दरवर्षी असते, यावर्षी देखील तीच आहे. रिपोर्टिंग टू कॉलेज, OTP तुमच्या मोबाईलला येईल आणि सीट ऍक्सेप्टन्सची प्रिंट तुम्हाला घ्यायची, फायनल कन्फर्मेशन त्या लागलेल्या कॉलेजला जाऊन तुम्हाला करायचं. ओके, तिथं डॉक्युमेंट वगैरे सगळे देऊन काही डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्सच्या 1-2 सेट प्रत्येक कॉलेज घेतच असतं, त्या देखील तुमच्या बरोबर असू द्या. तर आता या Akshay's ViewPoint चॅनलला तुम्ही का कनेक्टेड राहा त्याचं रिझन तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही बरेचसे विद्यार्थी हे फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला admission घेताय, नवीन सिलेबस तुम्हाला येणार आहे. न्यू सिलेबस जो येणार आहे त्यामध्ये काय चेंजेस झालेले आहेत ते आपण या चॅनलला म्हणजे Akshay's ViewPoint चॅनलला घेऊन येणार आहोत. हे माझे अपकमिंग व्हिडिओज असतील. नवीन सिलेबस 2024-25 अकॅडमिक इयर मध्ये काय असणार आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले सब्जेक्ट असणार आहे तो एक व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्यानंतर व्हॅकंट सीट CAP Round नंतर किती सीट व्हॅकंट आहेत, कुठल्या कॉलेजला आहेत, तो देखील व्हिडिओ आपण बघणार आहोत. Cut off list, allotment of college आणि admission रिलेटेड व्हिडिओ हे सगळे आपण बघणार आहोत. तर Akshay's ViewPoint या माझ्या युट्यूब चॅनलला शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. Thank you.